हाय फ्रेंड्स, जस्ट आलो आता, जरा काम होतं थोडंसं. तर म्हणलं वरती येऊन बघा मॅडमनी काय कुटाणा करून ठेवलाय. तर हे बघा, मॅडमनी किती मोठा कुटाणा करून ठेवला. एवढे द्रोण, एवढे, बाप रे बाप, अरे बाबा रे सोना, एवढे मोठे द्रोण हा.
आता तुम्ही ते म्हटले ऑर्डर तयार करत नाही, ऑर्डर तयार करत नाही. केली आता ऑर्डर तयार.
अरे पण एवढे हा.
मग? मग?
अरे बाबा. हे बघा काय केलंय मॅडमनी. अरे बाबा रे बाबा.
पॅकिंग करायची राहिले, पॅकिंग तुम्ही करून घ्या.
हो, ठीक आहे, चालतंय, करतो, काहीच प्रॉब्लेम नाही. अरे पण तू दिसत पण नाही. हो, आणले ना.
दिसत नाही?
हा, त्या ढिगाऱ्यामध्ये द्रोणच्या.
मला वाटलं ती काळी बिळी झाली.
काळी बिळी नाही ग, दिसत नाही ढिगाऱ्यामध्ये.
मला वाटलं मी काळी बिळी झाली.
नाही नाही, काळे कायचे ग. आणलेत, आणलेत.
असं असं नका म्हणत जाऊ हो, दिसत नाही म्हणून.
अरे ढिगाऱ्यामध्ये दिसत नाही द्रोणच्या. हा.
मला वाटलं ती काळी बिळी दिसायला लागली काय तुम्हाला.
मग आता काय, उरकले की नाही अजून?
या ना आता पॅक करू लागायला.
अरे आलो ना.
हा?
लगेच.
पॅक करू लागा पटापट पटापट.
हो, लगेच लगेच, काहीच टेन्शन नाही.
मला पण कंटाळा आलाय आता. आता हे पॅक तुम्ही करा, मी ऑर्डर एवढी तयार करून ठेवलेली आहे. पॅक तुम्ही करून घ्या.
Okay madam, okay, done, काहीच इश्यू नाही.
पाण्याचे ग्लास आणले ना, चेक करून आणले ना व्यवस्थित?
हो, ओके आणलेत, एकदम परफेक्ट.
ओके आणले, ओके.
ओकेच आणलेत.
ओके आणले. गणेश चतुर्थी आहे ना आता, ग्लासची ऑर्डर आहे, पाण्याच्या पत्रवडीची ऑर्डर आहे, त्यामुळे आता हे पॅक करायचे अजून एवढे. आता हे काढून तर ठेवले, पण हे पॅक करायला अजून नाही टाइम, कारण मी एकटीच होती, साहेब गेले होते बाहेर आणि माझं चाललं होतं व्हिडिओ वगैरे काढणं, त्यामुळे मग इतका ढिगारा साठला नाही तर एवढा ढिगारा साठू देत नाही मी.
अरे मी असलो ना एकटा तरी साचत नाही.
हा. तरी साचत.
पॅकिंग करून ओके सगळं.
तुम्हाला फक्त तेवढं एकच काम
म्हणजे मॅडमला तेवढं स्पीड जमत नाही याचा अर्थ.
नाही, मला एकच थोडी ना असतं, व्हिडिओ पण टाकायचा असता.
मॅडम तुम्ही हे बघा आता, हे मॅडम आहे ना काम चुकारपणा करते बरं का.
ओ बाई, इथला बंद करून टाका. ती पोट्टी हलवती, तिला सांगितलं की बंद.
काम चुकारपणा करते मॅडम. आता मी जर असेल ना तर मी एवढा ढिगारा साचून देत नाही आणि काउंटिंग करून प्लस पॅकिंग करून ओके असतात.
हा, राहू द्या. या ना मग आता.
आता काय, आता आता एवढा मरणाचा ढिगारा साचून ठेवलाय तू. हा, त्याला 2 दिवस लागेल मला आता, 2 दिवस पॅकिंग करायला.
हा. हा ना.
माझं काम चालू होतं जरा.
हम्म?
आज द्यायची नाही का ऑर्डर? किती मिनिटात झाली?
माझं काम चालू होतं थोडंसं, व्हिडिओ वगैरे शूट करत होते आणि रील्स बनवत होते, त्यामुळे ह्या एवढा मोठा ढिगारा साठला आहे द्रोणचा, डोंगरच म्हणावतो का. आणि हे जे द्रोण तुम्ही पाहताय ना, हे पूर्ण 3000पेक्षा पण जास्त द्रोण आहेत. कारण मी 1.5-2 तास मशीन चालू ठेवली होती, थोडे काही गोळा करत होते आणि बाकीचे असे गोळा करायचे राहिलेले होते. तर एका तासामध्ये 1500 किंवा 1600 निघतात आणि 2 तासामध्ये एक बॅग तयार होते आपली. माझी 2 तासामध्ये एक बॅग तयार होते. आता एक बॅग म्हणजे त्यामध्ये 3000 द्रोण असतात. तर व्हिडिओ वगैरे शूट करताना इतकं सगळा ढिगारा साचला तो. तर तेच ते आले, म्हणले एवढं कसं काय साठवून ठेवला तो, गोळा केला नाही. आता त्यांना मी सांगत होते की अहो माझं काम चालू होतं. मग थोडं फ्रेश झाले, आवरलं आणि त्यानंतर परत आलो दोघंजणं, ते पण आले आणि म्हणले चला आता आपण द्रोण गोळा करून पॅकेट बनवून ठेवूया. तर आम्ही असे गोळा करून व्यवस्थित रचवतो आणि त्यानंतर मग मोजून त्याचे पॅकेट बनवतो आणि एका बॅगमध्ये ते भरून घेतो. म्हणजे कसं असतं की पॅकिंग वगैरे करून ठेवलं व्यवस्थित की पटापट ऑर्डर द्यायला बरं होऊन जातं. तर उशीर झाला होता बराचसा. आणि द्रोणची कशी असते की फुल्ली ऑटोमॅटिक मशीन असते ना, त्यामुळे द्रोणला काही जास्त टेन्शन राहत नाही. जसं डिशला आपल्याला पॅकिंग वगैरे करावं लागतं तसं द्रोणसाठी नाही करावं लागत. डायरेक्टली पॅक करायचे आणि गोणीमध्ये भरायचे आणि ऑर्डर द्यायची, असंच करायचं असतं. तर इथं माझं चाललं होतं हसून मजाक वगैरे करत होते मी त्यांची थोडीशी मस्करी. साहेबांचा मूड होता ऑफ, कारण त्यांना कामासाठी बसावं लागलं, त्यामुळे त्यांची झाली चिडचिड. म्हटलं चला काही नाही, एवढं पटापट पटापट आम्ही गोळा करून घेतलं. मग काही जास्त वेळ नाही लागत गोळा करायला, जास्त वेळ लागत नाही त्याला. फक्त काय होतं की माझे व्हिडिओ वगैरे चालू असतात, त्यामुळे मग तो मी तितकं ते प्रोडक्शन साठवू देते, कारण व्हिडिओमध्ये पण मग ते दाखवायला बरं पडतं की इतकं सगळं प्रोडक्शन निघतं तुमचं, म्हणून मग मी ते साठवू देत असते. मी जेव्हा मशीन चालवते ना त्यावेळेस मी असं साठवू देत असते. ह्यांचं तसं नाही, हे आले मशीनजवळ बसले की पटापट एकही द्रोण तिथं राहू देत नाही, पटापट पटापट गोळा करतात. माझं नाही, माझं ते कामच चालू असतं आणि मला व्हिडिओसुद्धा टाकावं लागतं इन्स्टावरती म्हणा किंवा आपल्या यूट्यूबवरती म्हणा, माझे हेच चालू असतात, ते व्हिडिओ चालू असतात, म्हणून मला वेळ लागतो आणि मी व्हिडिओ टाकते.
यांना तर काही टेन्शन नाही आहे त्याचं, मलाच टाकावं लागतात. ते म्हणलं पत्रवाळी कशाला हातात घेते आता, द्रोण गोळा करणं. म्हटलं थांबा, ऑर्डर द्यायची आहे, कारण पत्रवाळीची एका ठिकाणची ऑर्डर द्यायची होती आणि त्यांना हे नवीन सॅम्पलचे फोटो काढायचे होते. आता म्हणलं हातातलं काम सोडून कशाला पत्रवाळी घेत बसली आहे, त्यामुळे मग थोडेसे आमचे तिथे वाद झाले. अशा प्रकारे आमचं काम चालू असतं. तुम्हाला काही अजून प्रश्न पडले असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. शक्यतो मी कमेंट्समध्ये उत्तर कमी देते, व्हिडिओ बनवते त्यावरती, मग तुम्हालासुद्धा त्या व्हिडिओमध्ये उत्तर बघायला मिळेलच तुमच्या प्रश्नाचं. आणि अजून एक सांगायचं आहे की आपल्या इथं ना एक लांबून, म्हणजे माझे व्हिडिओ बघूनच लांबून अपंग व्यक्ती आहे, त्यांची टीम आहे 5-6 जणांची. तर ते व्हिडिओ बघून आपल्या इथं आले मशीन घेण्यासाठी, त्यांनासुद्धा मशीन घ्यायचं आहे. आणि आता इथं तुम्हाला पूर्ण सांगता येणार नाही, कारण की इथं व्हिडिओ आता संपणार आहे. तर त्याची जी डिटेल्स माहिती आहे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यांनी कोणतं मशीन घेतलं आणि कशा प्रकारे आपण त्यांना सहकार्य केलं ते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चल म्हटले दोन लेडीज ठेवूया कामाला.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल.
प्रोडक्शन तयार करायसाठी.
चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thanks so much. Bye bye..